नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून sayli sanjeev हिला ओळखलं जातं. चित्रपटात विविध भूमिका साकारून सायलीने रसिकांच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण केले. आज sayli sanjeev तिचा एकतीसवा वाढदिवस साजरा केला. तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. तिची फॅन फॉलोईंग सुद्धा खूप आहे, त्यामुळे तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहतेही उत्सुक असतात. नुकतीच तिने लोकमत फिल्मीला मुलाखत दिली. यात तिने तिच्या खाजगी आयुष्याबद्दल मोकळेपणाने भाष्य केले आहे. आपला जोडीदार कसा असावा याबद्दल सुद्धा तिने सांगितले. सायली म्हणाली, आपण आपल्या नवऱ्यामध्ये आपल्या वडिलांना बघत असतो, कारण त्या व्यक्ती इतके प्रेम आपण दुसरे कोणावर करू शकत नाही. त्यामुळे तीच इमेज आपण आपल्या लाईफ पार्टनरमध्ये बघत असतो. आपण आपल्या आयुष्यातले वीस ते तीस वर्ष ज्या व्यक्तीबरोबर घालवले त्या व्यक्तीबरोबर आपण प्रेम करतो. जितकं प्रेम आपले वडील आपल्यावर करतात तितकंच प्रेम आपल्या नवऱ्याने केलं तर चांगलंच आहे. माझ्या वडिलांनी माझ्यावर जेवढं निस्वार्थी आणि खरे प्रेमाने प्रेम केलं तसं प्रेम मिळालं तर आताच मी लग्नाला उभी राहीन, असं सायलीने सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला sayli sanjeev ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.